Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे पहा, गावाकडची व्हिडिओ टाकत आहे मी. तर हे पहा, इकडं मंदिर एक विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. हे मारुतीचं मंदिर नवीन बांधकाम सुरू आहे. आणि हे पहा इकडे हा माझ्या वडिलांची शेती आहे ही. ही पहा, ही बाजरी ही पूर्ण तिकडं तिथपर्यंत आहे एवढी बाजरी. तर चला आता शेतामध्ये जाते, दाखवते हे सगळं. इकडं कसली हिरवीगार बघा सगळी बाजरी आता निवडायला लागलेत कणसं. छान अशी बाजरी आहे भरपूर हिरवी हिरवीगार मस्त. आणि हे आहे कापूस, कापसाचं कापूस होता इथे, हे पण माझ्या वडिलांचंच आहे. तर याचा आता हे कापूस वगैरे वेचून झालाय, वेचणी झालेली पूर्ण. आणि इकडे हे झाडं दिसतात, हे झाडं वगैरे त्या झाडाच्या तिकडे पलीकडे पण ज्वारी आणि बाजरी आहे. एका भावाची ज्वारी, एकाची बाजरी अशी आहे. तिकडं कापूस आहे, कापूस एक जणाचा. हे पहा इथपर्यंत का कापसाचं हे वडिलांचं आहे इथपर्यंत. ती आधी बाजरी होती ती एका भावाची, आणि हा कापूस दाखवत आले ना हा एका भावाचा छोटा. आता ही बाजरी जी आहे ही पहा काढली, अशा प्रकारे काढून टाकली ही बाजरी. कणसं पहा काय भारी आलेत पहा, कसले दाणे भरलेत हिरवे हिरवेगार पहा बाजरीचे. हे पहा किती भारी आलेत कणसं. तर ही सगळी बाजरी ही चुलत्याची आहे बाजरी जी काही एवढी काढली आहे एवढी आज त्या लोकांनी आता सुट्टी झाली वाटतं, घरी गेलेत. तर ही ते चुलत्याची आहे. आणि हे कांदे, हे कांदे पण चुलत्याचे आहेत बरं का, हे एवढे सगळे, हे पण एका भावकीतले चुलत्याचे आहेत कांदे. आणि हे पण चुलत्याचं आहेत बरं का. हे अशी ज्वारी काढायला आली आहे. पहा हे असे छोटे छोटे कणसं झालेत, माहीत नाही कशामुळं ते जरा बारीकच झालेत, पण छान पहा दाणे किती भारी भरले. तर याच्यामध्ये दाणे वगैरे छान भरले ज्वारी. आणि हे इकडं आत्ताशी बाजरी पेरली, ही दुसऱ्या चुलत्याची आहे ही एवढी, ही आता एवढी अशी. ते तिकडे जी दिसती ज्वारी, तिकडं सूर्य दिसतोय, सूर्याच्या झूम करून दाखवते मी जराशी. हे पहा तिकडं जी दिसते ना हे तिकडे जी दिसते मोठी कणसाची ज्वारी आणि बाजरी ती आहे माझ्या भावाची, छोट्या आणि मोठ्या. तर चला आता हे हे सगळं चुलत चुलत्याची ही बाजरी ही आणि ही समोरची तिकडे दिसते ती ज्वारी. आता तिकडे चालले मी.
गावाला पहा किती भारी, किती छान असं वाटतं, एकदम मस्त वातावरण. खूप म्हणजे खूप. इकडे हरभरा पेरलाय त्यांनी. हा इकडे हरभरा आहे, आत्ताशी पेरलाय. ती भावाची मुलगी आली आहे मागणं. आम्ही चाललो हुरडा खायला. तर आता आम्ही खाणार आहोत हुरडा शेतामध्ये. मला जायचं आहे उद्या मुंबईला, म्हणलं आजचाच दिवस आहे, तर चला हुरडा खाऊया म्हणूनसाठी. तर हे पहा आता आलो आहोत इकडं ज्वारीचं. हे पहा माझ्या हे मोठ्या भावाचं आहे हे ज्वारी ही. तर इकडं थोडी थोडी हिरवी राहिली आता हुरडा खाण्यासाठी, नाहीतर खरं तर काही तर काढायला चालली आहे एकदम. हे पहा काय भारी कणसं आलेत पहा, कसले जबरदस्त. ह्या साईडने दाखवते. हे पहा हे हे कसले कणसं आलेत पहा, कसले दाणे भरलेत एकदम भारी एकदम. केवढे मोठे मोठे कणसं आहेत पहा, सगळी कणसं असेच आहेत मोठे मोठे एकदम. हे पहा, हे पण पहा कसली कणसं भरले. ज्वारी तर काय मोठी आहे एकदम भारी मस्त, आणि पांढरी पांढरी शुभ्र आहे अशी. हे तर तांदळाच्या भाकरीसारख्याच भाकरी येणार आहेत, पांढरे एकदम शुभ्र शुभ्र. हे पहा काय कणसं आहेत पहा, भारी असे कणसं वगैरे आलेत एकदम छान. ज्वारी किती मोठी मोठी ज्वारी आहे पहा. हे पहा,
हे काय येडं मारले यंदा, एक तिकडे एक इकडे.
हे पहा इकडं हे कणसं काढले पण बाया.
टाकलेच नाही अजून ते.
हे पहा अशा प्रकारे हुरडा भाजिणार आहेत आता. ही अशी आकटी बोलतो आमच्याकडे, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, आमच्याकडे आकटी बोलतात अशी. ह्याला हुरडा भाजण्यासाठी खोल खड्डा खोदतात असा, त्याच्यामध्ये गौऱ्या शेणाच्या किंवा सरपण वगैरे असं टाकतात.
तिकडून खालीलाच भारी भेटते ना खाली.
त्याचा हार भाजला ना, ते पहा कणसं आणली ती ज्वारीची काढून, ज्वारीची अशी कच्ची कवळी कवळी कणसं आणतात काढून, आणि आता त्या हारा हारामध्ये खुपसायची अशी, आणि मग ते हे पहा हे हारामध्ये खुपसायचं आता हे, आणि याचा मग हुरडा चोळायचा मस्त एकदम भारी लागतो ज्वारीचा. हे पहा खरं तर गौऱ्याचा खूप भारी हार पडतो, पण आता गौऱ्या नाही आणल्या आम्ही, आम्ही शेतात गौऱ्याच नाही आणल्या. आता इकडंच सरपण लाकडं बिकडं काढले आणि इकडंच आता आकटी पेटवली. शेपा इकडं हे कणसं आणलीत काढून, चटणी आणली आता हुरड्याला लावायला मस्त भारी अशी चटणी वगैरे, दही आणले आम्ही, ताक आणले. आणला
घरीच विसरलं.
का
अरे व्हिडिओ.
शेपा? तर हे हुरड्यासाठी आता आम्ही कणीस घेणार आहोत. मोडायचं का हे? त्याला दोन कणस आहेत का?
काय आम्हाला याय ना आता हे कसं आहे, विळा आहे काय माहिती काय, मला वाटतं मोडून घ्यायचं असेल. हे पहा हे एक कणीस घेतलंय आणि तिकडं काढलेत माझ्या भावाने भाऊजाने कणसं भरपूर. हे पण छान आहे याचा पण हुरडा बघ काय कणीस आहे पहा, मस्त एकदम भारी भारी छान. आता आम्ही मी तर किती वर्षातनं हुरडा खाणार आहे असा, मला वाटतं पंचवीस वर्ष काय झालं असेल मी हुरडा नाही खाल्ला असेल, पंचवीस वर्ष सहज झाला असेल. तर हे पहा आता आम्ही चला तिकडे दाखवते कसं भाजा.
आणले ते ताई भेडेच आणले हिरेगार आहे ना ताई, हिरवा रंग हाय हिर
नाही याचा पण चांगले पडते,
बघू दे इकडं.
ज्वारी लय पडन पण हिरवं लागन खायला.
भाजून ते हे चांगलं. हे पहा कसा छान आता हार पडला एकदम. आणि त्याच्यामध्ये पहा कसली कणसं भाजली आहेत आता एकदम. हे पहा कसं भाजलीत कणसं, किती मोठी मोठी कणसं आहेत खूपच.
इकडचे
मी तर बोलते खूप वर्षाने असे मोठे मोठे कणसाची ज्वारी आली आहे ना.
त्या बाळा घे.
किती वर्षाने,
पंचवीस तीस वर्ष
पप्पाचा डिल्ला केला बाहेर चष्मा.
पंचवीस तीस वर्षात एवढाले कणसं कधी झाले नाही बोलतात, एवढे मोठे मोठे कणसं.
आमचं लग्न झालं आली.
चौदार लागते हुडा.
हे पहा, हे पहा असं दगडाने दगड घ्यायचा, कणीस भाजलेलं काढायचं आगटीमधनं, आणि हे पहा असं दगडाने किंवा हाताने असं चोळायचं.
काय भारी टेस्ट आहे ना.
काय भारी भारी आहे बाबा हुरडा. चला आम्ही खाऊन बघूया. हे पाखडायचं असं याचं हे पडलेला कचरा, हा कचरा हे पहा असा ते ताटामध्ये सुपामध्ये घेऊन पाकडायचा आणि बघा काय भारी लागतंय ते खायला.
हा असं करायचं, गोड लागतंय खायला. दाखव बाळा, ते दाखव खायचं आता.
हे पहा एवढं, हे पहा हे दाखव हुरडा त्यांना कसा असतो.
दाखवतात.
हे पहा किती हिरवा हिरवेगार दाणे येतं. आणि हे पहा काय,
हे बघा बिड्या, असं करायचं.
मी तर पंचवीस वर्ष झाला असेल हा हुरडा खाल्ला नाही असा, एवढा भारी लागतोय ना मस्त एकदम छान. हा जाळ लागतो ना तसा पटकन.
हा जरा घ्या अजून, हा जरा दो पटके
हे पहा आमच्या वहिनी साहेब कसं हुरडा देतात आम्हाला भाजून. इकडे माझ्या भाच्या दोघी आणि मी, आम्ही खातो. भाऊ तिकडं कणसा भाजून देतोय. लय भारी मज्जा आहे बाबा. हे पहा इकडं आम्ही खलबत्ता पण आणला शेतात, ते ठेचलाय ते, त्याच्यात ही पहा चटणी मीठ टाकलंय, शेंगदाणे लसूणची चटणी आणली बनवून आणि ती याच्यामध्ये टाकली थोडीशी.
कसं पडा ना हो? कसं करीत तुम्ही गेल्या वर्षी? बना बरं का निडाळ झालं नाही राहिलं.
जबरदस्त जबरदस्त लागतंय हे खायला, खूप भारी लागते टेस्टी एकदम.
निडाळ नाही झालं.
हे पहा इकडं दगड चांगला नाही का? ए, एवढा मोठा दगड, <laughs> दगड चांगला.
ए, होऊ शकताय ताई, दुडक्या आपण ते दगड मांडल्या बंद.
हम्म.
हा ना, हा ना, नको टाकू.
दोन दगड लागत असतात, खाली एक आणि वर एक.
हा खाली एक आणि वर नाही, परातीमुळं व्हाय नाही ते.
बा त्या कपड्यांत ताट पुस ग, ताट पुस ना.
खाली मऊ पराते.
हे पहा कसा हुरडा पडतोय पहा, असं दगडावर ठेवलं का पहा कसा हुरडा पडतोय खाली, एकदम मस्त एकदम भारी गरमागरम. तुमच्याकडे कसं भाजतात हुरडा वगैरे सांगा. आणि खूप म्हणजे खूपच भारी इकडं
हम्म, उपयोग नाही करू नका ते.
काय
शेतीमध्ये किती मज्जा आहे शेतकऱ्यांची, मस्त मस्त.
गोंड खात नसते ते. रनबाई मधली
हे पहा
मम्मीने भारी काढला होता
ज्वारी बाजरी.
फुकून असं हे परातीमध्ये असं फुकायचं सगळं, त्याचं ते पडलेलं
तो, काढला असा अजून बी.
कर मग गरम गरम तितकंच पाडणार आहे.
त्याचा कचरा आहे तो काढायचा. हे पहा आता हे असं यात आलंय ना ते हुरड्याचं जाळाचं, ते आता असं पाखडायचं पहा.
आता चव आहे बघा त्या हुरड्याला.
हे पहा हे असं पाखडायचा, हे पुढे असं जळालेलं वगैरे असतं ना,
काय हाल चालू आहेत पप्पाचे, आपण खातो ताईटा.
बाजू शेकापासून नुसतं कोण.
हे पहा हे असं जळालेलं वगैरे असतं, हे काढायचं आणि हे असं
आव
मी बाजूला लागू का?
छान असं मागं राहतो हिर हुरडा.
हा बरी आहे, बरी आहे.
ते म्हणतात
हे पहा अशा प्रकारे हुरडा आता बघा भाजलेला झाला, असे दाणे काढले, खूप भारी लागते ते एकदम. आता याच्यामध्ये ठेचायचं, तिखट मीठ टाकायचं आणि खायचं मस्त.
हो.
आता खूप छान हार पडलाय तिकडं पहा, खूप म्हणजे खूप छान हार पडलाय आता.
फायदा.
तिकडं अजून चालूच आहे आमचा.
दीदीला बोला ना.
हे पहा हे पहा इकडं असं कुटायचं चटणी
नाही.
मामीला बी नेत नाही.
आणि मीठ टाकून, आणि खूप भारी लागतं एकदम चटणी वगैरे, एवढा टेस्टी लागतो ना. आणि याच्यामध्ये लिंबू पिळायचं किंवा दही टाकायचं थोडंसं.
बघा तिकडे लोकांना लागलं पाणी सुटायला आहे का? हे बघा चट.
शेतातून आताशी चालल्यात, एक चालली सरपणाचा भारा घेऊन चालली. हे पहा गावाकडचं जीवन कसं असतंय पहा. आणि ही माझ्या भावजाईची बहीण आहे, तिला मदतीला आली शेती करायला इकडं.
मी लावते गॉगल म्हणून.
आणि हिने पहा सरपणाचा भारा चाललाय घेऊन. मी अजून दाखवलंच नाही माझं मी काय. ह्या पहा ह्या पण आल्या आता हुरडा खायला.
त्याच्या अंगातच येते.
तर कशी वाटली व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा गावाकडची.
टाक तिकडं.